कसं आहे ना शेठ, आम्ही हवा करत नाही, कारण आमच्या नावानेच हवा होते. #OneSideKing, one side king, one side king.
Copy केली आमची जरी, नाही व्हायची कधी बरोबरी. किती हवेत उडला जरी, तरी आम्हीच कायम वरी.
It's YJ Remix, Remix.
आम्ही ओरिजिनल, तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. आम्ही ओरिजिनल, तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. जिथं दहशत करताय तुम्ही, अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. तिथंच वन साइड किंग हाय आम्ही.
It's YJ Remix, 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 Remix.
Copy केली आमची जरी, नाही व्हायची कधी बरोबरी. किती हवेत उडला जरी, तरी आम्हीच कायम वरी. कॉपी केली आमची जरी, नाही व्हायची कधी बरोबरी. किती हवेत उडला जरी, तरी आम्हीच कायम वरी. फुसकी पावर तुमची निमी, अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. तिथंच वन साइड किंग हाय आम्ही.
It's YJ Remix, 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 Remix.